या ना. या या. साहेब, हमारे बैठक में.
सर्वांना नमस्कार. विधानसभेतील नागपूर येथील अधिवेशन आता संपन्न झालं आहे. नवीन सरकार महाराष्ट्रात स्थापन झाल्यानंतर प्रचंड बहुमताने महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीच्या सरकारला निवडून दिल्यानंतर आता मंत्रिमंडळाचा विस्तार देखील नागपूर येथे झालेला आहे. आणि या अधिवेशनाच्या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्री महोदय पत्रकारांना संबोधित करतील अशी मी विनंती.
सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. लवकरच सुरू होत्या ना नवीन वर्ष. गेले 8 दिवस सुरू असलेलं हिवाळी अधिवेशन आज संपलंय आणि अधिवेशनामध्ये झालेलं कामकाज आणि घेतलेले निर्णय याला आपण सर्वांनी चांगली प्रसिद्धी दिली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. हे अधिवेशन आशिष म्हणाला नव्याने सरकार स्थापन झालं, पण आमचं महायुतीचं सरकार कंटिन्यू झाले, टीम तीच आहे, मॅच नवीन. आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली कामकाज सुरू झालंय महायुती सरकारचं आणि अधिवेशन देखील अतिशय सुद्धा सरकारने ठरवलेलं कामकाज, निर्धारित केलेलं कामकाज पूर्ण झालं. 17 विधेयक मंजूर झाली. त्या विधेयकांमध्ये अनेक महत्वाची विधेयकं होती. कारागृह सुधारणा, प्राचीन स्मारके आणि इतरही महत्वाची त्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदय बोलतील.
अशी महत्वाची विधेयकं देखील मंजूर झालेली आहेत. पुरवणी मागण्या मंजूर झाल्या 35,788 कोटीच्या. ज्या योजना आमच्या सरकारने जाहीर केल्या होत्या, लाडकी बहीण योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल, बळीराजा वीज सवलत असेल, इतरही ज्या योजना आहेत त्या सुरू ठेवण्यासाठी जी आर्थिक तरतूद लागते ती तरतूद देखील पुरवणी मागण्यांमध्ये मंजूर केली. लाडकी बहीण योजना आणि इतर योजना ज्या आहेत आम्ही ज्या घोषणा केल्या त्याची अंमलबजावणी सुरू झाल्या, त्या सर्व योजना जशा आहेत तशा सुरू राहतील, त्यामध्ये कुठेही व्यत्यय येणार नाही. त्याचबरोबर राज्यपालांचं अभिभाषण सभागृहात त्याच्या बाबतीत चर्चा झाली, राज्यपालांचे आभार देखील मानले आणि मुख्यमंत्री महोदयांनी विदर्भामध्ये अधिवेशन असल्यामुळे विदर्भातल्या अनेक प्रकल्पांना देखील आम्ही न्याय दिलेलाच आहे यापूर्वी, यापुढेही देणार. 20,000 रुपये धानाला बोनस देण्याचा निर्णय देखील मुख्यमंत्री महोदयांनी घेतला, याचं देखील समाधान आम्हाला आहे. आणि आमचं सरकार जे आहे सर्वसामान्यांचं सरकार, सर्वांना सोबत घेऊन जाणार आहे. आणि मागच्या महायुती सरकारचा जो वेग होता, जी गती होती, त्याला आणखी गती देणार, आणखी वेगाने आम्ही निर्णय घेऊ. महाराष्ट्र आता न थांबता पुढे जाणार. विरोधकांची संख्या जरी कमी असली तरी सुद्धा आम्ही त्यांच्या प्रत्येक ज्या ज्या आयुधाच्या माध्यमातून त्यांनी प्रश्न उपस्थित केले त्याला सरकारने उत्तर दिलं. महायुती सरकारने आपला शब्द देखील पाळला. या अधिवेशनाच्या काळात मंत्रिमंडळ विस्तारही झाला. विधान परिषदेचे सभापती देखील त्यांची नियुक्ती झाली. आणि विशेष म्हणजे पुणे विमानतळाला जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं नाव देण्याचा प्रस्तावही मंजूर करून केंद्राला आम्ही शिफारसही केली. फक्त एवढंच आहे की अधिवेशन विदर्भात असताना विरोधी पक्षाने विदर्भासाठी जे मुद्दे उपस्थित करायला पाहिजे ते सभागृहामध्ये, ते दुर्दैवाने उपस्थित न करता पायऱ्यांवर आणि तुमच्या चॅनल समोर जास्त प्रश्न आणि आरोप करण्यामध्ये धन्यता मांडली, तरी सुद्धा ठीक आहे. आम्ही सरकार म्हणून विरोधी पक्षाला देखील मान सन्मान दिलेला आणि विरोधी पक्षांनी फक्त यापूर्वी जसं 2.5 वर्ष पायऱ्यांवर आंदोलन करून आमच्यावर आरोप केले, प्रत्यारोप केले, पण आम्ही मात्र आरोपाला 2.5 वर्षामध्ये आरोपाने उत्तर नाही दिले, आम्ही कामाने उत्तर दिलं आणि म्हणूनच आम्ही काम केलं. आणि लोकांच्या मनात सरकार सरकार ते खऱ्या अर्थाने काय असतं ते गेल्या 2.5 वर्षात आम्ही दाखवून दिलं आणि त्यामुळेच लोकांनी आरोपाला शिव्याशाप देणाऱ्यांना घरी बसवलं आणि आम्हाला लँडस्लाईड विक्टरी दिली, मॅन्डेट दिलं. आणि म्हणून आमची आता जबाबदारी आणखी वाढलेली आहे की मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली आम्ही टीम म्हणून काम करणार आणि आम्हाला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळणार, त्यांच्या जीवनामध्ये काय बदल होणार आणि या महाराष्ट्र राज्याचा चौफेर विकास कसा होणार आहे यावर आम्ही पूर्ण फोकस करणार आहोत. आणि म्हणून विदर्भात देखील गेल्या 2.5 वर्षामध्ये अनेक सिंचन प्रकल्प असतील, त्याच्या डिटेलमध्ये मी जात नाही. पैनगंगा, नळगंगा, इतर जे काही मराठवाडा आणि विदर्भाचे सिंचनाचे प्रकल्प गेल्या 2.5 वर्षात आपल्याला माहित आहे की मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सिंचनाचे 2 प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली होती, परंतु आमच्या महायुतीच्या सरकारमध्ये तब्बल 129 प्रकल्पांना, सिंचन प्रकल्पांना 170 झाले, त्याला मी मान्यता दिली. लाखो हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आणि शेतकऱ्यांना फायदा होणार. म्हणून हे सरकार बळीराजाचंही आहे, त्याच्याही मागं उभं राहण्याचे निर्णय आम्ही घेतले आणि अनेक निर्णय नियमाच्या म्हणजे जे नियम निर्धारित केले त्याच्या पुढे जाऊन NDRF असेल आणि इतर निर्णय असतील, आम्ही तेही केलं शेतकऱ्यांसाठी. गेल्या 2.5 वर्षात आपल्याला माहित आहे, मी त्याची पुनरावृत्ती करत नाही, परंतु शेतकरी सन्मान योजना केली, त्या 6,000 रुपये आम्ही टाकले गेल्या 2.5 वर्षात. 1 रुपयात पीक विमा योजना केली. मुख्यमंत्री महोदयांनी सोलर म्हणजे आपल्या सौर ऊर्जेवर भर दिला आणि शेतकऱ्यांना आता दिवसा वीज देण्याचा आमचा प्रयत्न आहे, तो आम्ही यशस्वी करतोय. आणि 7.5 HP पर्यंत वीज बिल माफ करण्याचा आम्ही निर्णय घेतला, तो लागूही केला. आणि म्हणून जे जे निर्णय आम्ही घेतले त्याची अंमलबजावणी आम्ही केली, याचं समाधान आणि खूप आम्हाला आनंद आहे. आणि म्हणून विदर्भाला न्याय मिळवून देण्यासाठी फक्त चर्चा आणि सरकारला जाब विचारण्याचं काम यापेक्षा दुसरं काही विरोधकांनी केलं नाही. पायऱ्यांवरच फक्त आता नाटकं म्हणणार नाही, पण ते तेवढं करण्याचं काम त्यांनी केलं आणि त्याच्यामध्ये धन्यता मानली. बीडच्या आणि परभणीच्या घटनेबाबत देखील प्रश्न उपस्थित केले. मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय अतिशय गांभीर्याने सरकारने दोन्ही घटना गांभीर्याने घेतलेल्या आहेत आणि त्या बाबतीमध्ये सविस्तर निवेदन मुख्यमंत्री महोदयांनी केलं आणि कारवाई देखील केलेली आहे. आणि त्यामुळे या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम सरकार करेल. गुन्हेगार किती मोठा असेल आणि कुणाच्याही ओळखीचा पाळखीचा जवळचा असेल तरी सुद्धा कुठल्याही गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचं काम आमचं महायुती सरकार करणार नाही. हे राज्य कायद्याचं आहे, हे राज्य सर्वसामान्यांच्या रक्षणासाठी आहे, आमच्या माय भगिनींच्या रक्षणासाठी आहे. त्यामुळे हे राज्य जे आहे, आमचं सरकार जे आहे, हे सर्वसामान्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे. आणि त्यामुळे काही लोक म्हणाले मंत्री प्रश्नांची उत्तर देत नाही, हे अधिवेशन विनोदी असल्याची टीका काही लोक करून गेले. परंतु काही लोकांनी जेव्हा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता त्यावेळेस आमदारकीचाही राजीनामा देऊ असं म्हटलं होतं, परंतु ती आमदारकी वाचवण्यासाठी फक्त पर्यटन म्हणून काही लोक येतात. त्यांनी विनोदी मोठा एक विनोद आहे आणि म्हणून बाकी जाऊ द्या, मी जास्ती काही टीका करत नाही. पण विषय परत कापसाला सरकारने 5,000 रुपये हेक्टरी मदत केली, त्याच्यात 4,194 कोटी 96 लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला, हेही मी या ठिकाणी नमूद करतो. आणि कांद्याच्या संदर्भात देखील मुख्यमंत्री स्वतः आपल्या केंद्र सरकारशी संबंधित मंत्री पियुष गोयल यांच्याशी संपर्कात आहे आणि कांद्याचा भाव जो आहे तो खाली आलाय, तो 20% जो एक्सपोर्ट ड्युटी आहे ती कमी करावी यासाठी देखील केंद्र सरकारशी आम्ही पाठपुरावा करतोय. त्यामुळे आम्हाला नक्की यश येईल. आणि म्हणून आजचं या आठवड्याभराचं अधिवेशन जे आहे अतिशय यशस्वी झालं आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्रजींना देखील मी त्यांचे अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्या पत्रकारांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो की आम्ही आमच्या अधिवेशनातल्या कामकाजाला आणि एकंदरीत घेतलेल्या निर्णयाला आपण चांगली प्रसिद्धी दिली. त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यशानंतर आता महायुती 2चे कॅप्टन आणि खरं म्हणजे विरोधी पक्षात असताना विदर्भाच्या प्रश्नासाठी सातत्याने झटणारे आज राज्याचे पूर्वगुरू या ठिकाणी आहे. आणि एक काळ असं की आम्ही धानासाठी आंदोलन करत होतो, परंतु विरोधी पक्षांनी कुठल्याही शेतकऱ्यांसंदर्भात कुठलाही प्रश्न उपस्थित न करता संवेदनशील मनाने विदर्भाच्या धान उत्पादक शेतकऱ्याला बोनस देणारे राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री महोदय यांना मी विनंती करतो की त्यांनी.
या पत्रकार परिषदेमध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो. पहिल्यांदाच कुठली वेगळी बातमी बनवू नये म्हणून स्पष्टीकरण करतो की राज्याचे आमचे दुसरे सहकारी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे दुपारीच माझी परवानगी घेऊन बीड आणि परभणी या दोन्ही ठिकाणी ज्या घटना झालेल्या आहेत त्या घटनेमध्ये जे पीडित आहेत त्यांची भेट देण्याकरता त्या ठिकाणी गेलेले आहेत, म्हणून ते पत्रकार परिषदेत उपस्थित नाहीत. अन्यथा अजितदादा नाराज अशा प्रकारची बातमी कृपया लावू नये. आताच माननीय एकनाथराव शिंदेजींनी आपल्यासमोर संक्षिप्त अशा प्रकारचा आढावा ठेवलेला आहे. हे अधिवेशन 6 दिवसाचं अधिवेशन या ठिकाणी झालं. त्यापूर्वी 3 दिवस मुंबईमध्ये छोटंसं अधिवेशन झालं होतं. आणि आपल्याला कल्पना आहे की प्रत्येक 5 वर्षाने जेव्हा नव्याने निवडणूक होते त्यावेळी पहिलं अधिवेशन हे छोटं अधिवेशन असतं, कारण ते केवळ पुरवणी मागण्यांपुरतं अधिवेशन असतं. इतर फारसं कुठलं कामकाज त्या अधिवेशनामध्ये होत नाही. तथापि या 6 दिवसामध्ये भरगच्च अशा प्रकारचं कामकाज या अधिवेशनामध्ये राज्य सरकारने केलेलं आहे. आणि विशेषतः 17 विधेयक मंजूर करण्याचं काम आणि चर्चेसहित, म्हणजे गोंधळात नाही तर चर्चा करून 17 विधेयक मंजूर करण्याचं काम आपण केलेलं आहे. आणि एक विधेयक महाराष्ट्र विशेष जलसुरक्षा विधेयक हे संयुक्त चिकित्सा समितीकडे आपण पाठवलं. खरं म्हणजे अर्बन नक्षलवाद आणि फ्रंटल ऑर्गनायझेशन सर्व राज्यांनी असं विधेयक केलेलं आहे, म्हणून आपल्याही राज्यात ते केलं पाहिजे असा आणि मी गृहमंत्री होतो त्यावेळेसच आपण याचा मसुदा तयार केला होता. परंतु या संदर्भात अनेक अफवा पसरवण्यात आल्यामुळे त्यावेळेस आम्ही ते मांडलं नाही आणि आताही विरोधी पक्षाने कुठलीही मागणी न करता आम्हीच हा निर्णय केला की अशा प्रकारचं विधेयक मंजूर करताना कुठेतरी लोकशाहीची पायमल्ली करायची आहे, विरोधकांचा आवाज दाबायचा आहे, अशा प्रकारच्या ज्या वल्गना केल्या जातात, तर संयुक्त चिकित्सा समितीच्या माध्यमातून सर्वांना आपलं म्हणणं मांडता यावं ही व्यवस्था उपलब्ध करून देण्याकरता हे विधेयक आम्ही संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवलं आहे. जेवढ्या संघटना आहेत ज्यांना आपलं म्हणणं मांडायचं त्या सगळ्यांना आपलं म्हणणं मांडण्याची पूर्ण संधी मिळेल. सर्व पक्षीय 21 लोकांची समिती या ठिकाणी तयार करण्यात आली आहे आणि त्याच्या रिपोर्टवर पुढचं काम हे या ठिकाणी केलं जाईल. आपल्याला कल्पना आहे की जवळपास 35,000 कोटी रुपयाच्या मागण्या या आपण या ठिकाणी मांडलेल्या आहेत. यामध्ये नागरिक बांधकाम विभागाकरता 7,490 कोटी रुपये, कृषी विभागाकरता 2,147 रुपये, उद्योग कृत्य कामगार आणि खनिज विभागाकरता 4,112 कोटी रुपये असे ठळक आपण निधी दिला आहे. ज्यामध्ये आमची जी फ्लॅगशिप योजना आहे मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना, त्याच्याकरता 3,500 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याकरता 1,400 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि म्हणून वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही ज्या योजना दिल्या होत्या त्या पुढे सुरूच राहतील याचं द्योतक या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे. आज खरं म्हणजे अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलत असताना विदर्भ आणि मराठवाड्याला या सरकारने काय दिलं आणि सरकार काय देणार आहे याची जवळपास 1.25 तास मी सविस्तर मांडणी केली आहे.
एक प्रकारे सिंचन असेल, उद्योग असेल, गेल्या 2.5 वर्षात कशा प्रकारे या मागास भागामध्ये परिवर्तन आमच्या सरकारने केलं याचा लेखाजोखा मांडत असताना पुढचा रोडमॅप देखील मी त्या ठिकाणी मांडलेला आहे. आमच्या सरकारच्या अजेंड्यावर महाराष्ट्र आहेच, पण महाराष्ट्रासोबत महाराष्ट्रातला जो मागास भाग आहे, ज्या ठिकाणी विकासाचा असमतोल आहे, त्याच्यावर आमचा फोकस आहे. आणि म्हणून नदीजोड प्रकल्प असतील, सिंचनाचे प्रकल्प असतील, उद्योग असेल, इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रकल्प असतील, असा चौफेर विकास आम्ही कशा प्रकारे करतो हे आपण या ठिकाणी सांगितलं. कापसाचा बोनस आपण घोषित केलेला आहे. संत्र्याच्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं, 55,000 शेतकऱ्यांना 165 कोटी रुपये देण्याचा निर्णय आपण संत्र्याच्या शेतकऱ्यांचा घोषित केलेला आहे. सोयाबीनची खरेदी हमी भावानं गेल्या 15 वर्षात सर्वात जास्त रेकॉर्ड खरेदी मार्केटमध्ये खरेदी मोठ्या प्रमाणात होत आहे. सीसीएलमध्ये आता कापूस आणत आहे. ती स्थिती तुरीची आहे. खरेदी केंद्र उघडले आहेत, पण मार्केटमध्ये हमी भावापेक्षा जास्त दर असल्यामुळे तुरीची खरेदी मार्केटमध्ये झालेली आहे. त्यामुळे शेतमालाला जिथे योग्य भाव मिळेल तिथे त्याची विक्री चालली आहे, जिथे अडचणी आहेत तिथे इंटरव्हेन्शन करून त्याच्या खरेदीची पूर्ण व्यवस्था आणि विशेषतः विदर्भ मराठवाड्यामध्ये जी पिकं आहेत त्या पिकांना न्याय देण्याचं काम हे या ठिकाणी आपल्या सरकारने केलं आहे. होत असताना या काळामध्ये आपण एडीबी सोबत देखील एक करार केला आणि एशियन डेव्हलपमेंट बँक आणि युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँक या दोघांनी मिळून आपल्याला नागपूर मेट्रो करता जवळपास 3,586 कोटी रुपयाचं कर्ज दिलं आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की याचा व्याज दर जो आहे हा 0.72% म्हणजे 1% देखील कमी दराने हे कर्ज त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. आणि एक्सचेंज रेट हा डॉलर नाही आहे, तो येन आहे. डॉलरमध्ये मोठ्या प्रमाणात इन्फ्लेशन होतं, येन ही आपल्याकरता स्टेबल करन्सी आहे आणि 20 वर्षाचं हे कर्ज आहे.
5 वर्षाचा मोरेटोरियम आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात आता नागपूर मेट्रो टप्पा 2 याला गती या माध्यमातून मिळणार आहे. जवळपास 43 किलोमीटरचा हा टप्पा आहे आणि नागपूर परिसरातल्या 10 लाख प्रवाशांना याचा लाभ मिळणार आहे आणि नागपूर जिल्हा हा शहराशी या टप्प्यामुळे जोडला जातोय. यासोबत आपली जी मित्रा संस्था आहे या संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण रस्ते, आमचा प्रयत्न असा आहे की 1000 लोकसंख्येचे जी गावं आहेत या गावांना कॉन्क्रीट रस्त्याने जोडायचं. त्या संदर्भात एशियन डेव्हलपमेंट बँकेशी करार आपला झाला. कौशल्य विकासाचे 500 केंद्रांच्या अपग्रेडेशनचा आपला करार झालाय आणि मोठ्या प्रमाणात ज्यावेळेस शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते त्यांनी बांबू मिशन सुरू केलं. बांबू हा शेतकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन करू शकतो आणि त्यामुळे बांबूच्या लागवडीचं क्षेत्र वाढवण्याकरता अर्थपुरवठा एशियन डेव्हलपमेंट बँक आपल्याला करणार आहे. त्या संदर्भात त्यांच्याशी आपण करार केलेला आहे. अधिवेशनामध्ये जी काही बिलं आपण मंजूर केली त्यातली काही बिलं अत्यंत महत्वाची आहेत, ज्याच्यामध्ये तुकडेबंदीच्या कायद्यामध्ये आपण परिवर्तन केल्यामुळे जो छोटा प्लॉट धारक होता त्याचं घर असून देखील त्याच्या प्लॉटचं नियमितीकरण होऊ शकत नव्हतं, ते नियमितीकरण आता होऊ शकणार आहे. खरं म्हणजे याचा निर्णय आपण मागच्या काळातच घेतला होता, पण 25% आपण त्याच्यावर दंड लावला. त्यामुळे 5-7 वर्षात एकही ऍप्लिकेशन आपल्याकडे आले नाही, तो दंड 5% करण्याचा निर्णय आपण घेतला. महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ जे आहे या विद्यापीठाला रतन टाटाचं मंजूर केलाय. विद्यापीठ युजीसीने आता त्या ठिकाणी एक एडेड कॉलेज असेल आणि 4 अनएडेड कॉलेजेस असतील तर तुम्हाला कृषी विद्यापीठ करता येतं, अशा प्रकारचा एक नियम तयार केला. त्याचा कायदा आपण तयार केला.
दुसरं, महाराष्ट्र खासगी विद्यापीठे, त्यामध्ये 3 नवीन विद्यापीठ आपल्याकडे होत आहेत आणि त्यातलं एक जे पुण्याला नयंता विद्यापीठ होत आहे, ज्याचा कायदा आपण केला आहे. महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या 10 प्रमुख उद्योजकांनी एकत्रित येऊन सेक्शन 8 कंपनी तयार केली, नॉन प्रॉफिट कंपनी तयार केली आणि या लोकांनी हैदराबादमध्ये जमीन घेऊन तिथे हे विद्यापीठ तयार करायचा निर्णय घेतला होता. मी स्वतः त्यांना विनंती केली की तुम्ही महाराष्ट्रात करा, आम्ही तुम्हाला वेगानं त्या प्रकारच्या मान्यता देऊ आणि त्यांनी ते मान्य केलं आणि आता त्यांचं विद्यापीठ सुरू होत आहे. हे देशातलं एक आगळं वेगळं आणि ज्यामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचे वेगळ्या प्रकारचे कोर्सेस असतील आणि जागतिक विद्यापीठाशी कॉम्पिटिशन करू शकेल अशा प्रकारचे विद्यापीठ आता पुण्यामध्ये तयार होत आहे. दुसरं, आपण आपल्या गड किल्ल्यांवर जे लोक घाण करतात, दारू पितात, त्यांच्याबद्दल शिक्षा वाढवण्याच्या संदर्भात आपण विधेयक पास केलं. हैदराबाद इनामे रोज म्हणून आले या संदर्भातला कायदा मंजूर केला, ज्यामुळे मराठवाड्यामध्ये ज्या जमिनीवर लोक बसलेले आहेत आणि ते कुठेतरी निजामाच्या काळच्या जमिनी असल्यामुळे त्यांना वर्ग 2च्या जमिनी म्हणून ट्रीट केलं जातं, त्या वर्ग 1च्या म्हणजे त्याची मालकी त्या लोकांना देण्याचा निर्णय आपण केला. धाराशिव सारखं पूर्ण शहर हे वर्ग 2च्या जमिनीवर आहे, आता त्यांना वर्ग 1च्या जमिनीत ते कन्व्हर्ट करून घेता येईल.